MIDC परिसरातील नीलमनगर येथील श्री कर्मयोगी श्रीशैलप्पा कणगी पतसंस्थेच्या पंचवार्षिक नूतन संचालक मंडळाची बैठक बुधवारी शरण चौक येथील श्री सद्गुरू रेवणसिद्ध शिवशरण महास्वामीजी मठात पार पडली. यावेळेस नूतन संचालक मंडळाची निवड एकमताने निवडणूक निर्णय अधिकारी स्वप्नील डी वट्टे यांच्या उपस्थितीत बिनविरोध करण्यात आली. गेल्या 10 वर्ष पतसंस्थेवर सचिव म्हणून अनुभव असणाऱ्या श्री सद्गुरू रेवणसिद्ध शिवशरण महास्वामी मठाचे अध्यक्ष तथा सोलापूर शहर भाजपा OBC सेलचे उपाध्यक्ष सिद्धाराम खजूर यांची चेअरमनपदी बिनविरोध निवड झाली. व्हाईस चेअरमनपदी हटगार कोष्टी समाजातील ज्येष्ठ व्यक्ती तथा हॉटेल व्यावसायिक बसवराज उडचाण, शिवशरण कल्लुरे यांची सचिवपदी निवड झाली. तर प्रभाकर संगण, सिद्धाराम बटनूर, धुळाप्पा आळंद, गुरुनाथ गुंड, गुरुनाथ जेवरे, केदारनाथ बरगले, सुनील अळीकट्टी, बाळासाहेब वाघमारे, सौ संगीता धनगुंडे, सौ निंगम्मा हरनूर यांची संचालकपदी बिनविरोध निवड झाली. संचालक मंडळ निवडीनंतर परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने नूतन संचालक मंडळाचा सत्कार पतसंस्थेचे माजी चेअरमन गुंडप्पा अरळीकट्टी यांच्या हस्ते करण्यात आला. दरम्यान गेले 10 वर्ष पतसंस्थेवर सचिव म्हणून काम पाहणारे सिद्धाराम खजुर्गी यांची एकमताने बिनविरोध निवड झाली. 10 वर्षाचा अनुभव पाहता त्यांचे पतसंस्थेसाठी मोठे योगदान आहे. आर्थिक अडचणीत सापडलेल्या पतसंस्थेला ऊर्जित अवस्था होण्यासाठी त्यांनी काम केले. सध्या पतसंस्थेची 1 कोटी रुपयांची वार्षिक उलाढाल आहे, तर जवळपास 100 सभासद संस्थेचे आहेत. सध्या पतसंस्था ही ब दर्जा वर्गामध्ये आहे. येणाऱ्या वर्षभरामध्येच अ दर्जा वर्ग मिळवण्यासाठी आपण प्रयत्नशील राहणार आहोत. नियमित आणि वेळेवर कर्ज परतफेड करणाऱ्या पतसंस्थेच्या सभासदांना जास्तीत जास्त कर्ज वाटप करण्यात येणार आहे. सिद्धाराम नडगेर यांच्यामुळे पतसंस्थेमध्ये मला काम करण्याची संधी मिळाली. या संधीचं सोनं करून स्वच्छ व पारदर्शक कारभार पतसंस्थेच्या पुढील काळात राहील. पतसंस्थेचे आर्थिक उलाढाल कशा मोठ्या पद्धतीने होईल यासाठी देखील आपण प्रयत्न करू. आपण जी जबाबदारी माझ्यावर दिली आहे तसेच कार्य या पुढील काळातही होईल याची मी ग्वाही देतो, असे मनोगत यावेळी नूतन चेअरमन सिद्धाराम खजुर्गी यांनी दिले. यावेळी माजी संचालक शिवशरण भंडे, माजी व्हाईस चेअरमन नागेश कल्लूर, श्री सद्गुरू शिवशरण स्वामी महाराज मठाचे सदस्य शिवलिंगप्पा जेवरे, बसवराज कल्लूर, बसलिंगप्पा देगील, राजकुमार धनगुंडे, बसवराज हरनूर, भीमा नागठाण, वेदमूर्ती मल्लीनाथ स्वामी, वेदमूर्ती शिवप्पा नागठाण यांच्यासह समाज बांधवांच्या उपस्थितीत नूतन संचालक मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. मोठ्या खेळीमेळीत वातावरणात कर्मयोगी श्रीशैलप्पा कणगी पतसंस्थेची पंचवार्षिक नूतन संचालक मंडळाची बैठक पार पडली.
आपल्या समाजाला आपल्या वरिष्ठांनी, आपल्या पूर्वजांनी जी देणगी स्वरूपात जे पतसंस्था आपल्यासाठी निर्माण करून ठेवलेल्या आहे, त्या पतसंस्थेचा वटवृक्ष करण्यासाठी आपण सर्वजण माझ्यावर दिलेल्या विश्वासाला तडा न जाता सर्वतोपरी पतसंस्था उन्नतीसाठी जे काही करता येईल त्याचं मी तंतोतंत पालन करेन आणि जे कायद्यात बसून कामकाज होत आहे त्यासाठी आम्ही नवीन संचालक मंडळ आग्रही राहू. ज्या विश्वासाने आपण सर्व समाज बांधवांनी बिनविरोध पदाधिकारी निवडल्याबद्दल सर्वांना मी धन्यवाद व्यक्त करतो आणि जे आमच्या पुढील वाटचाल आहे त्यासाठी सर्वांचं सहकार्य आम्हाला लाभणार आहे. पतसंस्था हे समाजामध्ये बचतीची सवय लावण्यासाठी आपल्या पूर्वजांनी निर्माण केलेलं आहे. कुठेतरी फक्त लोन घेणं, कर्ज घेणं याचा उद्देश पतसंस्थेचा नसून आपल्या समाज बांधवांनी बचतीची सवय लागावी आणि बचत व्हावं आणि सर्वांची आर्थिक उन्नती समाजाची व्हावी या हेतून आपल्या वरिष्ठांनी आपल्यासाठी पतसंस्था निर्माण केलेली आहे. आणि एक विश्वास म्हणून आपण एक पतसंस्थेमध्ये ठेवी ठेवाव्यात आणि ज्याची खरोखर अडचण असेल त्यांच्यासाठी कर्ज मर्यादा देखील आपण वाढवलेला आहे. आणि काही कायद्याची पूर्तता केल्याशिवाय जे काही पतसंस्थेचे DD आणि नियमावली घालून दिले आहे त्याप्रमाणे आम्ही पतसंस्था चालवणार. आता सध्याला गुंडप्पा आळेकट्टी यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वजण काम केलंय. आता चालू ऑडिटमध्ये अजून ब ग्रेड आहे चालू ऑडिटमध्ये, परंतु आता सध्याला इतकी चांगली स्थिती सर्वांनी चेअरमॅनांच्या नेतृत्वात आणून ठेवले की येथे ऑडिट व्यवस्था अ ग्रेडमध्ये जाणार आहे, तिथपर्यंत तयारी झालेली आहे. आता ज्याप्रमाणे आता आम्ही नवीन पतसंस्थेचे पदाधिकारी किंवा संचालक मंडळ झाल्या म्हणून आम्ही मनमानी कारभार कधीच करणार नाही. ज्याप्रमाणे श्री शिवशरण मठाचे अध्यक्षपद दिले वरिष्ठांनी आपल्याला स्वेच्छेने नाव सुचवून आपल्याला त्यांनी पद दिलेले आहे, त्याच्या विश्वासास पात्र राहण्याचा प्रयत्न अजून पण आमचा चालू आहे. त्याचप्रमाणे पतसंस्था देखील कुठल्याही प्रकारच्या न लागता सर्व समाज बांधवांना आधार होईल आणि सर्वांनी नाव घ्याल या पद्धतीने आम्ही सुस्थितीत पतसंस्था चालवू आणि अतिउत्तम कंडिशनमध्ये आणून पतसंस्था हे करू. त्याप्रमाणे कोणी मनात शंका बाळगू नये आणि कोणी पण किंवा जे कायदेशीर पूर्तता करेल त्यांच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. बेकायदेशीर आम्हाला कर्ज मंजूर करा किंवा काहीतरी कागदपत्र असेल कमी असेल तर करा, यासाठी आम्ही म्हणजे जे काय मोतीमोड म्हणे आता हातधंदे आपण करणार नाही. त्यामुळे सर्वांचं देखील सहकार्य अत्यंत गरजेचं आहे. असंच आजपर्यंत ज्यांचं सहकार्य लागलंय त्याचप्रमाणे सर्व खातेदारांचं, सभासदांचं आणि समाज बांधवांचं.